नमस्कार, इथे माझ्यासोबत श्री बाजीराव सर उपलब्ध आहेत आपल्या भेटीसाठी आणि ते एक दिव्यांग असूनसुद्धा आज जीवनासाठी लढण्यासाठी नेहमी लढा देत आहेत. तर तुम्ही पाहू शकता, त्यांचं कार्य सुरू आहे. ते मशीनही चालवतात, प्लस मेसही चालवतात आणि असं त्यांचं जीवन व्यतीत होत आहे. तरी त्यांच्याकडे बरेचसे startup ideas for the business हे सुद्धा उपलब्ध आहेत आणि आपण त्यांना ऐकणार आहोत. तर बिझनेसमॅन सर असं सुद्धा आपण त्यांना म्हणू शकतो. ही एक उपाधीसुद्धा त्यांना देऊ शकतो. अनेक तांत्रिक साधनांचा योग्य वापर करून, मोबाईलचा अधिक योग्य वापर करून ते नवीन स्टार्टअप स्ट्रॅटजी नेहमी नेहमी मुलांना सांगत असतात आणि बरेचसे मुलंसुद्धा त्यांच्या हातून घडलेले आहेत. तरी आपण आपल्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून सरांचे मत आहे ते ऐकणार आहोत. चला सर, तर तुम्ही काही सांगू इच्छितात की बिझनेस कसा आणि कसा सुरळीत चालू राहील याच्यावरती?
कुठलाही व्यवसाय म्हटला की तो व्यवसाय मोठ्या स्वरूपात येण्या अगोदर त्याला कुठून तरी सुरुवात अपेक्षित असते आणि सुरुवात जी आहे ती कुठलीही असो, ती कमीपासून सुरुवात होते आणि मोठ्यापर्यंत तिचं वास्तव्य रूप उभं होतं. मग छोटीशी सुरुवात कशी करायची? तर आपल्याकडे भांडवल कमी असेल, आपल्याकडे जागा मुबलक जागा नसेल किंवा काही गोष्टीची आपल्याला कमतरता असेल, तर त्याच्यातून आपण मात करत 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 आपण तो व्यवसाय हळूहळू हळू वाढवायला सुरुवात करतो. मग त्याच्या आधी कमी स्वरूपात का होईना तो व्यवसाय आपण सुरू करण्याचा प्रयत्न करायला पाहिजे. आता माझ्याकडे नवं मशीन घेण्या इतपत माझी आर्थिक परिस्थिती नाही आहे, तर मी हे जुनं मशीन एका व्यक्तीकडनं घेऊन याच्यावर आपण कपडे शिवण्याचा निर्धार मी ठेवला आणि महिन्याला मी 500-600 रुपये असे जुने कपडे शिवूनसुद्धा याच्यावर मी माझा उदरनिर्वाह भागवू शकतो. पण जर मी विचार केला असता तर काय करतात, आपण एवढं मशीन विकत घेऊ शकत नाही, मग मी हे घेतलंच नसतं. पण जुनं का होईना कुठून तरी या व्यवसायाची सुरुवात करायची आणि त्या व्यवसायात आपण हळूहळू पुढे जायचं. एके दिवशी माझ्याकडे याच व्यवसायावर थोडा जास्त पैसा गोळा होईल, त्याच्यातून मी एक नवं मशीन घेईल. नवं मशीन जेव्हा माझ्या हातात येईल तेव्हा मला वाटेल मी जो सुरू केलेला व्यवसाय आहे तो हळूहळू वाढतो आहे. असंच प्रत्येक व्यवसायाचंही असंच तारतम्य राहतं. कुठलाही व्यवसाय हा डायरेक्ट मोठ्या स्वरूपातला तयार होत नाही, त्याला सुरुवाती शून्यापासूनच करावी लागते.
प्रत्येक मनुष्याने असं ठरवू नये की मी डायरेक्ट अंबानी होईल बुवा. पण मग अंबानीसाठी डायरेक्ट थोडे अंबानी झाला होता तो. तो एकदम श्रीमंत झाला होता का? त्याने सुरुवात केली होती कुठून तरी. मग ती जी सुरुवात आहे, ती जी डेअरिंग आहे, ती जी पहिल्यापासून केलेली सुरुवात जी आहे तीच महत्त्वाची आहे. मोठा व्यवसाय आज तो मोठ्या व्यवसायावर गेलेला आहे. जगातला श्रीमंतांमध्ये त्याचं नाव आहे किंवा भारतातल्या श्रीमंतांमध्ये त्याचं नाव आहे. तर तो काय डायरेक्ट पहिल्यांदाच त्या पदावर गेलेला नाही आहे. हळूहळू त्याने व्यवसायाला सुरुवात केली आणि तो व्यवसाय हळूहळू हळूहळू वाढत वाढत आज तो श्रीमंतांच्या यादीत येऊन गेला. कुठलाही व्यवसाय असो, तो शून्यापासूनच सुरुवात होतो आणि प्रत्येक उद्योजकाने, लघु उद्योजकाने हाच निकष डोळ्यासमोर ठेवून छोटासा का होईना सुरुवात केली पाहिजे आणि त्याच्यातून हळूहळू हळूहळू आपण मोठ्या व्यवसायाकडे वळू शकतो. कुठलाही उद्योग हा छोट्या लघु उद्योगातूनच, कारण मोठ्या उद्योगाची जननी ही लघु उद्योग आहे. लघु उद्योगातूनच आपण मोठं उद्योगामध्ये रूपांतर करू शकतो. बस मी एवढंच सांगेल उद्योजकांसाठी.
धन्यवाद सर. आपले मार्गदर्शन पुन्हा पुन्हा असेच लाभावे अशी मी अपेक्षा करतो आणि इथेच आपली मुलाखत संपवितो. धन्यवाद.